तर आज आपण आहे अमेझॉनच्या खोऱ्यामधील एका कबिल्याजवळ. तिथे एक अशी म्हातारी राहते, तिच्याकडे भरपूर काले धन आहे. जंगलामध्ये जबरदस्त तिनं घर वगैरे बांधलेलं आहे आणि तिचे सुरक्षित कॉम्पाऊंड वगैरे बांधून पक्षी प्राणी बाळून ठेवलेले आहेत आणि त्याच पक्ष्यांचं रक्त पिऊन ही म्हातारी अनेक वर्ष चांगली खणखणीत दणदणीत जिवंत आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे तिने घराच्या आजूबाजूने फळं आणि फुलांची बाग लावलेली आहे. आणि हे साधी फळं आणि फुलं नाहीत, फार विषारी आहेत. हात लावला तरी अंगाला खाजवा सुटतो आणि फळ जर तोडून टाकलं तर धमाकाच. हे फूल हळून खिशात काढून मी घेणार आहे आणि तिच्या घरात आत जायच्या आधी एंट्री करतानाच जस्ट खिडकीतून फूल टाकणार. म्हातारी त्या वासानं बेशुद्ध होणार आणि नंतर आपण तेथील कालधन सर्व काही लुटणार आहे. तर पाहू शकतो, आत पाहिलं तर म्हातारी अजून शुद्धीवर आहे. तर पुढं पाहिलं तर जबरदस्त भेंडीचे वेगवेगळे प्रकार ह्या म्हातारीने ठेवलेले आहेत. आणि आता नंतर आपली मोहीम घराकडे फिरवलेली आहे, बघू शकता. तर म्हातारी बेशुद्ध झालेली आहे जवळपास. आत येऊन बघतोय तर काय, हिचा एक नातू चहा विकतून जबरदस्त हिनं काळधन साचवलेलं आहे. पैसा ही पैसा होगा, मजा ही मजा होगा. ही पैसा नेऊन ठेवणार तिच्या नातवाच्या गाडीत आणि गाडी पण आपणच लुटणार आहे. तर अशा प्रकारे घरात होतं नव्हतं ते समजा काळं पिवळं हिरवं धन लुटलेलं आहे. आणि आपण आता हे धन ॲमेझॉनच्या खोऱ्यातून घेऊन आपल्या चहाच्या दुकानाकडे घेऊन चाललो आहे. तुम्ही नक्की धन बघ.